ऐतिहासिक मनोमिलन का ते पण झालं किती वर्षाने नऊ मग आठ वर्षाने मग कोणाला सांगता येईना इतकं जुनं झालं काय म्हणताय बोला

मुलाखत देणारे आणि मुलाखत घेणारे सुद्धा आणि एक महाराष्ट्राच्या दृष्टीनं त्याला आम्ही महाराष्ट्राची मुलाखत म्हटली ही मुलाखत महाराष्ट्राची कारण महाराष्ट्राला जे जे प्रश्न पडले त्याने महाराष्ट्राच्या संदर्भात ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व विषयावर माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे माननीय नव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष से राज ठाकरे यांनी आपली मतं व्यक्त केली आणि खणखळीत पद्धतीने ते बोललेले आणि त्यांनी काय सांगितलं आहे आता नाही तर कधीच नाही मुंबई हच्ची गेली आपल्या पुढल्या पिढ्या बर्बाद होती अभि नाही तो कवी नाही भारतीय जनता पक्षानं जे अधिकारी नेमलेले आहेत निवडणूक आयोगात न्यायव्यवस्थेत प्रशासनात राजकारणात ते मराठीच आहे आणि मराठी माणसाच्या हातून मराठी माणसाचं डेथ वॉरंट काढलं जात आहे सई त्या डेथ वॉरंटवर मराठी माणसाचीच घेत आहे ही भाजपची कसब आहे देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये फिरत आहेत राज्य वाऱ्यावर सोडून डेप्युटी सी एम फिरतायत राज्य वाऱ्यावर सोडून सगळेच फिरत आहेत अजित पवार फिरतायत भाजपला शिव्या घालत फिरतात तरी सरकारमध्ये आहेत तरी सरकारमध्ये आहेत ते त्यांना काल सावरकरांवरती मुख्यमंत्र्यांनी ज्ञान दिलेलं आहे अरे सावरकर विरोधी आहेत तर ठेवत्या कशाला तुम्ही आम्हाला सांगता ना आम्ही वीर सावरकरांचा विचार सोडला असं म्हणताय ना तुम्ही आणि वीर सावरकरांचे विचार न मानणारा एक नेता तुमच्या पक्षामध्ये सरकारमध्ये बसलेला आहे आपले मंत्री घेऊन आणि तुम्ही नुसते त्यांना पोकळ सल्ले देत आहे ही गंमत आहे फार मोठी म्हणजे ढोंग किती आहे भारतीय जनता पक्ष हा दुतोंडे गांडूळ आहे दुतोंडे गांडूळ दोन्ही बाजूनी वळवळतो सावरकरांशी तुमची एवढी भक्ती आणि श्रद्धा असेल आणि तुमच्या सरकारमध्ये एक अशी व्यक्ती बसली त्याला तुम्ही रोज ज्ञान देत आहे सावरकर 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 काल दिवसभर सावरकरच चालले होते अजित पवारांना सावरकरांचे विचार मानावे लागतील अरे नाही मानत तर मग सरकारमधून दूर करा दूर करा ना ते नाही सावरकरांना मानत मग तुम्ही काय करताय तुम्ही आमच्या बाबतीत आम्हाला सांगताय ना मीरा भांजरमध्ये भारतीय जनता पक्षानं एम आय एमला पाठिंबा दिला आहे कुठे मीरा भांजरमध्ये म्हणजे फडणवीस ओबीसी भाईभाई आणि आम्हाला ज्ञान देतात अमरनाथमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आलेला आहे आता ते हिरवे नाही काय झाले हां मीरा भाईंदर आणि अमरनाथमध्ये ओबीसी आणि काँग्रेसबरोबर यांची चुंबाचुंबी जी चाललेली आहे हां निकाह लागलेला आहे त्या त्यांचा मग आता हिरवे नाही झाले मी जे म्हणतो ना दूतोंडी गांडूळ आहे आणि त्या पद्धतीनंच त्यांचं राजकारण सुरू आहे यांच्यात काही खरं नाही नाही सर्वत्रच मुस्लिम मतांसाठी तुम्ही म्हणता ना आम्हाला मुस्लिम मतांसाठी तुम्ही काय कर तुम्ही तर एम आय एमचा थेट पाठिंबा घेत आहे एम आय एम आमच्या आसपास पण फिरत नाही आम्ही त्यांच्या आसपास फिरत नाही पण अकोटपासून मीरा भांड करेल संपूर्ण महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाशी एम आय एम बरोबर छुपी युती आहे आणि काही ठिकाणी उघड आहे निर्लज्जपणाचा कळस आहे काही ठिकाणी उघड आहे मीरा भायदर अंबरनाथला काँग्रेस इतर ठिकाणी काँग्रेस हे गंमत आहे मोठी भारतीय जनता पक्षाच्या दुतोंडीपणाची गंमत आहे पण आतापर्यंत असं म्हटलं जात होतं कोणतेही पक्ष एकमेकांशी युती करू शकतात पण देशात भाजप आणि काँग्रेस एकमेकांशी युती करू शकत नाही हेच एक सत्य आहे त्याला तिलांजली मिळालेली आहे अंबरनाथमध्ये मध्ये तुम्ही असं म्हणतात की भाजप आणि काँग्रेस तिकडच्या स्थानिक आघाडीच्या माध्यमातून जर एकत्र येत असेल तर काँग्रेसनेही भाजपशी युती केली आहे ना महाविकास आघाडी तुमचा पार्टनर आहे चुकीचंच आहे ते बघा मी काय म्हणतो दो, मी दोघांविषयी म्हणतोय दो, पण मला आश्चर्य भारतीय जनता पक्षाचं वाटत त्यांना काँग्रेस मुक्त भारत करायचं होतं मोदींना महाराष्ट्र महाराष्ट्रात चित्र वेगळं आहे एक तर अर्धी काँग्रेस त्याने भाजपात सामील करून घेतलेली आहे आणि उरलेल्या ठिकाणी ते युती करत आहेत त्यांच्याबरोबर सरळ एम आय एम बरोबर बघा एम आय बरोबर सुद्धा भाजपनं कधी युती केली आहे का मुंबईच्या बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर मला माहीत नाही पण महाराष्ट्रामध्ये नवा पॅटर्न आहे भाजपला कोणीही चालतो भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभे आहे धंदा करायला कुणी या बरं का जो शेजेला जो पेजेला देईल त्याच्या शेजेला जायला भाजपा तयार आहे काय माझ्या वाक्य नीट समजून घ्या जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर चढायला भाजपा तयार आहे आता सध्या दोघे जण शेजेवर चढलेले आहेत एम आय एम आणि अंबरनाथला काँग्रेस हा माझा डायलॉग नाही हा जयवंत दळवीने त्यांच्या नाटकात विंतता हृदय मध्ये दिलं एक सुंदर वाक्य जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर भारतीय जनता पक्ष सध्या महाराष्ट्रात त्याचभूमी पुढे मराठी मराठी तरुणांना उत्तर भारतीय तर उत्तर भारतीय लोक महाराज असल्याचं कुठे आणि त्यामध्ये पोलीस तक्रार नव्हती क्लिप व्हायरल झाल्यानंतर तक्रार नोंदवली गेली आणि मराठी तरुण प्रचारासाठी गेले होते तर त्यावेळी ते चित्र पाहिले अजित पवारांचा अजित पवारांचा अजित पवारांचा उल्लेख केला काल भाजप नेत्यांनी अजित पवारांना त्यांच्या जुन्या घोटाळ्यांची आठवण करून दिली आहे ते असं म्हणत आहेत की अजूनही सत्तर हजार कोटी जे ब्लॅकमेलच करतायत ना पेंडिंग आहे निकाल लागले म्हणजे आम्हाला लावू नका म्हणजे प्रश्न असा आहे की शेवटी तुम्ही ब्लॅकमेलचं राजकारण चालूच ठेवल्या सगळ्यांच्या बाबतीत अजित पवारांना ब्लॅकमेल करून तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीतून इथून एकनाथ शिंदे आणि चाळीस लोकांना ब्लॅकमेल करून तुम्ही फोडल अशोक चव्हाणला ब्लॅकमेल करून फोडलं तुम्ही सगळ्यांना ब्लॅकमेल करताय तुमचा धंदा ब्लॅकमेलिंगचा आहे तुम्ही तर ग्रेट गॅमलर आणि ग्रेट ब्लॅकमेलर आहात आणि तेच दिसतं आहे ना ही फाईल उघडी आहे ती फाईल उघडी आहे ती फाईल उघडी आहे बावनकुळे काय न्यायाधीश झालेत का अधिकारी झाले आ अरे तुमचा वैचारिक मतभेद आहेत एकत्र शरद पवारांबरोबर त्यांनी म्हणजे आमच्याबरोबर युती केली आहे महायुतीबरोबर महाआघाडीबरोबर महायुतीनं हे असं आम्ही म्हणतो काय करताय तुम्ही तुमची हिंमत आहे का बावनकडे काय बडबडतायत फडणवीस काय बोलतायत सावरकर सावरकर मग बसवा त्यांना समोर आणि त्या सावरकरांचे धडे एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांचा संबंध फक्त सत्ता पैशाशी आणि गुंडगिरीशी यांना ना सावरकरांचा विचार ना राम मनोहर यांचा विचार ना अटलजींचा विचार जोपर्यंत सत्ता तुमच्याकडे आहे तोपर्यंत ते तुमच्याबरोबर राहतील उद्या आमची सत्ता आली तर आमच्या दारातून उभे राहतील हे सगळे लोकांच्या काही घटना घडली आहे हे दुर्दैव आहे की मनसेच्या कार्यकर्त्याची हत्या झाली तिथे विधायक यांची हत्या झाली आणि तरीही कायदा सुव्यवस्था सुरू आहे असं फडणवीस म्हणतात हे ढोंग आहे मुंबईमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांवर उत्तर भारतीयांनी हल्ला केला ठिकठिकाणी हे प्रकार सुरू आहेत आणि मी म्हटलं नाही मगाशी की महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था वाऱ्यावर सोडून दे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री प्रचाराला फिरताय काल प्र, पत्रकार परिषद म्हणाले की मनसेच्या सात ते आठ सीटा पण निवडून येणार आहेत कोणाला उत्तर द्यायचं मी हा अजित भाजपनं फार चांगलं वाक्य त्यांनी त्यांना सुचलेलं आहे म्हणजे भाजपा कुठे कुठे पैसे खातं हे आम्हाला माहित होतं पण या प्रकरणात सुद्धा कुत्र्याच्या नसबंदीत सुद्धा पैसे खात आहे हे अजित पवार आणि महाराष्ट्राच्या समोर आणल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत खरं का म्हणूनच ते आता कुत्रे त्यांच्या सगळे सुटलेले आहेत भाजपवरती आणि कुत्र्यांच्या नसबंदीतून त्यांनी किती कोटी खाल्ले हे आता आम्ही मनेका गांधींना कळू ठाकरेंनी काय म्हटलात तुम्ही मिळेल ना आम्हाला परवानगी ही मुंबई आहे ही मुंबई आहे इथे शिवसेना आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे मनसे आहे सभे सभी दयाव लगी और आमी तैयारी सुरू करत चला थैंक यू बोलिए क्या, क्या दो शीवारे दो शीवारे ने कौन, है देखो भारतीय जनता पार्टी ये डबल स्टैंडर्ड पार्टी है भारतीय जनता पार्टी ने मीरा भाईंदर में एम आई एम के साथ अलायंस किया और भारतीय जनता पार्टी ने अमरनाथ में कांग्रेस के साथ अलायंस किया अमरनाथ में मोदी जी का नारा क्या है कांग्रेस मुक्त भारत करूंगा और महाराष्ट्र में बीजेपी वाले कांग्रेस के साथ अलायंस कर रहे तो मैंने कहा ना ये दो मुंह वाले डबल स्टैंडर्ड लोग हैं उनके ऊपर विश्वास मत रखो अब उनके पार्टी में अजीत पवार है अजित पवार वीर सावरकर के विचारों को नहीं मानते खुलेआम बोले फिर भी उनके सरकार में है लेकिन सावरकर के बारे में ज्ञान किसको देंगे तो शिवसेना को देंगे और किसी और को देंगे लेकिन वीर सावरकर को नहीं मानने वाले अजित पवार आपके पार आपके साथ सरकार में बैठे हैं निकाल दो उनको सरकार से अगर सावरकर के ऊपर इतना ही प्यार आपका है हाँ तो उनको सरकार से निकाल लीजिए